नमस्कार, मी शिवाजी रामचंद्र खटकाळे, प्रदेशाध्यक्ष, महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार कामगार सेल. महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाच्या वतीने महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार कामगार सेलची राज्य पदाधिकारी, जिल्हा अध्यक्ष, शहर अध्यक्ष व नॅशनलिस्ट ट्रेड युनियन फेडरेशनचे पदाधिकारी व कार्यकारिणी या सर्वांची संयुक्त बैठक पक्षाचे नवनिर्वाचित अध्यक्ष माननीय आमदार श्री शशिकांतजी शिंदे साहेब यांच्या अध्यक्षतेखाली व पक्षाचे नवनिर्वाचित जनरल सेक्रेटरी माननीय आमदार श्री रोहितदादा पवार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये निसर्गमंगल कार्यालय, गुलटेकडी, मार्केट यार्ड, पुणे येथे सकाळी साडेनऊ वाजता दिनांक चोवीस जुलै पंचवीस रोजी आयोजित केलेली आहे. नवनिर्वाचित अध्यक्ष नवनिर्वाचित अध्यक्षांनी आपल्या सेलची बैठक प्रथमच आयोजित करून आपल्याला एक मानाचं स्थान दिलेलं आहे. मी सर्व जिल्हा अध्यक्ष, त्यांचे सहकारी, शहर अध्यक्ष, त्यांचे सहकारी, प्रदेश कार्यकारिणी व नॅशनल ट्रेड युनियन फेडरेशनचे पदाधिकारी यांना आवाहन करतो की आपण दिनांक चोवीस जुलै पंचवीस रोजीच्या बैठकीसाठी सकाळी साडेनऊ वाजता निसर्गमंगल कार्यालय, गुलटेकडी, मार्केट यार्ड, पुणे येथे उपस्थित राहावे, ही पुन्हा एकदा नम्र विनंती. नमस्ते.